नमस्कार, मी डॉक्टर निलेश साबळे. सन्माननीय राशी चक्रकार शरद उपाध्ये सर यांच्याशी मला खरं तर थेट संवाद साधता आला असता, कारण त्यांचाही नंबर माझ्याकडे आहे, माझाही फोन नंबर त्यांच्याकडे आहे. परंतु काल सोशल मीडियामधूनच त्यांना व्यक्त व्हायचं होतं. त्यामुळे जरी मी सोशल मीडिया फार वापरत नसलो तरीसुद्धा जो काही आहे, थोडाफार आहे, तो आज वापरण्याची वेळ आली. मला नेहमी वाटायचं की सोशल मीडियावर आपण फक्त मनोरंजनाचे व्हिडिओ पोस्ट करत जाऊयात, जेणेकरून आपलं जे काम आहे लोकांना हसवणं तेवढंच आपण करूयात. पण कधीतरी असाही एक व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह किंवा जे काही खरं घडलं होतं त्याचा एखादा व्हिडिओ करावा लागेल असं खरं तर मला वाटलं नव्हतं. पण ठीक आहे, वेळ असते आणि त्या त्यावेळी त्या त्या गोष्टी कराव्या लागतात. सन्माननीय शरद उपाध्ये सर, तुमची आणि माझी 1 ते 2 वेळा भेट झाली होती. कशी तीही मी प्रेक्षकांना सांगणार आहे. तुम्ही माझ्यासाठी गुरु.